नमस्कार, जय महाराष्ट्र. DMP news आवाज जनतेचा. मी न्यूज रिपोर्टर स्वयं कॅमेरामॅन तथा सहकार्यकारी संपादक अमोल आसाराम गुंड पाटील. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या नामांतरानंतर प्रथमच छत्रपती संभाजीनगर शहरात प्रथम भव्य व दिव्य छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव व धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानची भव्य स्थापना दिनांक 26 मे 2024 रोजीच्या कार्यक्रमाचा स्पेशल रिपोर्ट तथा संघटनेचे संस्थापक
आणखी सुरुवात बी झाली नाही की आपला किरम्या चालू होते बा. आपला प्रॉब्लेम तेच आहे, ऐकणं कमी आणि गर्दा जास्त आहे. सर्वात महत्वाची गोष्ट आहे की बाबा आवारे पाटील असतील, संघटनेचं छान नाव आहे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान. आणि संघटना निर्माण करत असताना सर्वात महत्वाची गोष्ट आहे की बाबा ही जी संघटना आहे या संघटनेला छत्रपती संभाजीराजे यांचं नाव आहे आणि म्हणून संघटना ही कदाचित कुठल्या राजकीय पार्टीशी एकनिष्ठ नाहीये. कारण वामनदादा कर्डकांचं छान वाक्य आहे की संघटना हजार झाल्या, नेते हजार झाली, पुन्हा म्हणावी आपली चेहरे हजार झाली, तू पाहिलेली स्वप्न पूर्ण झाली तर का रे भीमा तुझ्या मताची माणसं आज मेली तर का रे, भीमा तुझ्या मताची माणसं आज मेली तर का रे. आणि म्हणून जी संघटना असेल त्या संघटनेच्या आधी मी एक गोष्ट सांगेल, पहा लक्षात घ्या. इथं बसलेल्या महिला आहेत, आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांची जयंती होती 14 मेला आणि त्या अनुषंगाने सन्माननीय अभि मुंडे आपल्या समोर छत्रपती संभाजी महाराज यांचं चरित्र सादर करणार आहे. वेळोवेळी आपण दररोज बोलत असतो, पण जाता जाता फक्त मुलींना आणि मुलांना मला एवढंच सांगायचंय की बाळांनो, हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमातून एक गोष्ट लक्षात घ्या. हा विचार मंच आहे, या विचार मंचावर बसलेले काही लोक आहेत आणि त्या लोकांच्या मागं जो कोणी त्या खुर्चीवर बसणार आहे त्या खुर्चीवर त्याचं नाव आहे. म्हणून मी तुम्हाला फक्त एवढंच सांगेल की आपल्याला गर्दीचा भाग बनायचं नाही, तर आपल्याला गर्दीचं कारण बनायचं, ही आशा तुम्ही पूर्ण करसाल असा एक आशावाद तुमच्याकडून घ्यायलोय. महाकारुणिक तथागत शांततेचे उपासक गौतम बुद्ध ज्यांनी महाराष्ट्रात सदाचाराच्या विचाराचं सिंचन केलं, तर राष्ट्रगुरु जगद्गुरु संत तुकाराम महाराज जिच्या कुशीत या महाराष्ट्राचं नेतृत्व वाढलं आणि घडलं ते जगातलं सर्वात वंदनीय पवित्र मातृत्व राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ. शर्ते किती झाली रयतेच्या दुखाला पार नाही, येरे शिवबा पुन्हा जन्माला, आता म्यानात तलवार उरली नाही, आता म्यानात तलवार उरली नाही. आणि टाळ्या वाजवताना आपल्या भावकीत कोणी मेलं नाही असं दलिंदरवाणी बसायचं नाही पहा.
असे काही काही दलिंदर असतात, कार्यक्रमाला आलं तरी त्याच्या भावकीत कोणी मेलंय, बायको पळून गेली, अरे सोडा जरा असं काहीतरी. इथं आल्यावर जोश असला पाहिजे, आपल्या आवाजामध्ये होश असला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की आता जे कोणी बाजूला झोपला असेल त्याच्या होकारात मारा.
जय! जय! जय!
आपल्या आजाचाही फोटो नाही येणाऱ्या तिसऱ्या चौथ्या पिढीत आपलाही फोटो गायब होणार आहे. म्हणून आपलं काम आहे, अरे 393 वर्षानंतर चौकात चौकात छत्रपती शिवाजी महाराज चेहऱ्यावर तेज आहे, लखलखती तलवार आहे, दिमागदारामध्ये उभे आहेत. कारण काय, जी लोक लोकांसाठी जगली ती लोक लोकांनी लक्षात ठेवली, जी लोक स्वतःसाठी जगली ती स्वतःच्या घरापर्यंत पण राहिली नाहीये. म्हणून आपला काळ आणि वेळ लोकांनी लक्षात ठेवावा. छत्रपती संभाजी महाराज मित्राचं एक आदर्श उदाहरण आहे. इथं बसलेल्या पोरांना विनंती, 1-2 मार्कांनी रिझल्ट गेला असेल तर एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, लिपिक किंवा MBBS असेल, हे जर एखाद्या गोष्टीला तुमच्याकडून चुकला असेल तर मे बी त्याच्यापेक्षा बेटर दॅन बेस्ट काहीतरी होईल. मी फॉरेस्ट मध्ये होतो, नोकरी सोडली, इकडे आलो, युट्यूबला सहज व्हायरल झालो, होता होता सर्वच कार्यक्रम आपल्या बरोबर झाला. तुमच्या नशिबात जे असेल, प्रयत्न एकनिष्ठ असेल आणि नीतिमत्ता चांगली असेल तर देवालाही झक मारून तुमच्या पदरातलं द्यावाच लागते. त्यामुळे विनंती एक आहे, तुमच्या खिशामध्ये पैशाचा खळखळाट असावा, मात्र त्यामागे कुठल्याही गरीबाचा तळतळाट नसावा. कुठलंही काम करा, पण गोर प्रशासनात गेले, चौकात उभे राहिले, ज्याचा रुमाल फाटका दिसला त्याला चालवायला, त्याचे 200 घ्याला, मग ते लेकरं येडे मुडे निघाले. त्याचे कारण ते आहेत. सर्व कार्यक्रम तुम्हाला इथं फेडायचा आहे आणि आपल्या देशाला एक फॅड आला आहे, गरिबीतून मोठं व्हायचं, इथं आल्यावर मी गरीब म्हणून सांगायचं, गरिबीवर भाषण द्यायचं आणि कार्यक्रम गरीबाचा ठोकायचा. हे दलिंदर चाळे सोडा. आपल्या लोकांना आपल्या लोकांनी मोठं करणं काळाची गरज आहे. गावाकडे पंगत असती भाऊ, पंक्तीला काय होतं, एखादा नेता आला, पांढरे कपडे घालून आला, त्याला आपलाच दलिंदर पत्रवाळी दे, द्रोण दे, है ना, ग्लास दे, त्याला विचारते पुन्हा भाजी गरम आणू का, वरचा रस्सा आणू का, पोळी नरम आणू का. याचाच बाप शेतात राब राब कधी कोणाचा रुपया खाल्ला नाही, तो हाताने येतो, हातान पत्रवाळी घेतो, हातान द्रोण घेतो. म्हणजे वांदे आपले आपण गरीब आहे, उरावर बोकांडीवर श्रीमंत घ्यायची सवय लागली. तर आपल्याला गरीबाचा सन्मान करता आला पाहिजे. आणि आपल्या मित्राचा बाप गरीब आहे, आपण पत्रवाळी नेऊन द्या, आपण द्रोण नेऊन द्या, त्याचा सन्मान करा, कारण ते झक मारून आपल्या बापाचा सन्मान करेल. पहिलं काम ते आहे आपल्याला. म्हणून मी काय म्हणलं की दुःख वगैरे देऊ नका, परिस्थितीची जाणीव निर्माण करा. ज्याला बोलता येत नाही त्याच्यावर तुमच्याकडून अन्याय होऊ नाहीये. ग्रामीण भागात चालताना पाहत असतो आपण कधी, आणि एखादा येळूचा बांबू आहे, त्या येळूच्या बांबूला कोंबड्या बांधलेल्या असतात. ईश्वराचे आभार माना की तुम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलंय, आणि पुन्हा आभार बाबासाहेब आंबेडकरांचे म्हणा की कलम 19 मध्ये तुम्हाला बोलता येते.
ते बाबासाहेबाचे आभार आहेत आपल्याला. नाही तर होतंय काय, येळूचा बांबू आहे, त्या बांबूला कोंबड्या लटकलेल्या असतात. भरधाव वेगानं तो गाडीवाला पळवतो, हवा जोरात येते, त्याच्या पंखाला स्पर्श करते, पंख दचा दचा तुटतात, मात्र त्याला बोलता येत नाही. कारण वेदना तर खूप व्हायला, मात्र बोलता येत नाही. मधामध्ये मातीचा ढेकूळ येतो, दचकन ती चोच काय होते, त्या ढेकळाला लागते, त्या चोचीतून रक्त येते, मात्र प्रॉब्लेम हे त्याला बोलता येत नाही. त्याला माहित आहे अर्ध्या एक तासानं आपला कार्यक्रम होणार आहे, पण प्रॉब्लेम हे त्याला बोलता येत नाही. मग मानव या नात्यानं तुम्ही जन्माला आला असाल तर पहिलं हे काम करा की ज्याला व्यक्त होता येत नाही त्याच्यावर तुमचा अन्याय होता कामा नये. तुम्हाला कोणाला मदत नाही करता आली, पण रस्त्यानं गोरगरिबाचं लेकरू चाललंय आणि गोरगरिबाचं लेकरू चालत असताना त्याचे पाय पळाले, अरे नका देऊ 10-5 रुपये, पण तुमच्या तोंडातून एक शब्द तरी आला पाहिजे, यार त्या गोरगरिबाचे पाय झाले. जोपर्यंत वेदना शिल्लक आहे, जोपर्यंत ग्रामीण भागात टोपीवाले, धोत्रावाले, फेट्यावाले लोक आहेत, तोपर्यंत वारकरी संप्रदाय कुठतरी आदर आणि संस्कृती आहे, नाही तर तुमचा कार्यक्रम डिलीट आहे भाऊ. त्यामुळे ती लोक जपली पाहिजे. आपल्या धर्माची जी काही चालीरीती, रूढी, परंपरा, संस्कृती आहे ती टिकवा. मुलींना अभिव्यक्ती स्वातंत्र्य गेले अनेक वर्षात तुमच्यावर अन्याय झालता, आज तुमचे दिवस चांगले आले, सर्व सुरळीत जगा. पण लक्षात घ्या, नोकरी नाही लागल्या तर आपल्या माईनं 10 एकर शेतात जे आतापर्यंत राब राब राबवलंय, आपल्या बापानं घर बांधलंय, इटाचं घर बांधलंय, मात्र त्या घराला मागून स्लॅब करायला, छपाई करायला आपल्या बापाकडे पैसे नाहीये. आपल्या आजाचाही फोटो नाही येणाऱ्या तिसऱ्या चौथ्या पिढीत आपलाही फोटो गायब होणार आहे. मग आपलं काम आहे, अरे 393 वर्षानंतर चौकात चौकात छत्रपती शिवाजी महाराज चेहऱ्यावर तेज आहे, लखलखती तलवार आहे, दिमागदारामध्ये उभे आहेत. कारण काय, जी लोक लोकांसाठी जगली ती लोक लोकांनी लक्षात ठेवली, जी लोक स्वतःसाठी जगली ती स्वतःच्या घरापर्यंत पण राहिली नाहीये. म्हणून आपला काळ आणि वेळ लोकांनी लक्षात ठेवावा. छत्रपती संभाजी महाराज मित्राचं एक आदर्श उदाहरण आहे. इथं बसलेल्या पोरांना विनंती, 1-2 मार्कांनी रिझल्ट गेला असेल तर एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, लिपिक किंवा MBBS असेल, हे जर एखाद्या गोष्टीने तुमच्याकडून चुकला असेल तर मे बी त्याच्यापेक्षा बेटर दॅन बेस्ट काहीतरी होईल. मी फॉरेस्ट मध्ये होतो, नोकरी सोडली, इकडे आलो, युट्यूबला सहज व्हायरल झालो, होता होता सर्वच कार्यक्रम आपला बरोबर झाला. तुमच्या नशिबात जे असेल, प्रयत्न एकनिष्ठ असेल आणि नीतिमत्ता चांगली असेल तर देवालाही झक मारून तुमच्या पदरातलं द्यावाच लागते. त्यामुळे विनंती आहे, तुमच्या खिशामध्ये पैशाचा खळखळाट असावा, मात्र त्यामागे कुठल्याही गरीबाचा तळतळाट नसावा. कुठलंही काम करा, पण गोल प्रशासनात गेले, चौकात उभे राहिले, ज्याचा रुमाल फाटका दिसला त्याला चालवायला, त्याचे 200 घ्याला, मग ते लेकरं येडे मुले निघाले.
त्याचे कारण ते आहेत. सर्व कार्यक्रम तुम्हाला इथं फेडायचा आहे आणि आपल्या देशाला एक फॅड आला आहे, गरिबीतून मोठं व्हायचं. इथं आल्यावर मी गरीब म्हणून सांगायचं, गरिबीवर भाषण द्यायचं आणि कार्यक्रम गरीबाचा ठोकायचा. हे दलिंदरचा आहे सोडा. आपल्या लोकांना आपल्या लोकांनी मोठं करणं काळाची गरज आहे. गावाकडे पंगत असती भाऊ, पंक्तीला काय होतं, एखादा नेता आला, पांढरे कपडे घालून आला, त्याला आपलाच दलिंदर पत्रवाळी दे, द्रोण दे, है ना, ग्लास दे. त्याला विचारते पुन्हा भाजी गरम आणू का, वरचा रस्सा आणू का, पोळी नरम आणू का. याचाच बाप शेतात राब राब कधी कोणाचा रुपया खाल्ला नाही. तो हाताने येतो, हातान पत्रवाळी घेतो, हातान द्रोण घेतो. म्हणजे वांदे आपले आहेत, आपण गरीब आहे, उरावर बोकांडीवर श्रीमंत घ्यायची सवय लागली. तर आपल्याला गरीबाचा सन्मान करता आला पाहिजे. आणि आपल्या मित्राचा बाप गरीब आहे, आपण पत्रवाळी नेऊन द्या, आपण द्रोण नेऊन द्या, त्याचा सन्मान करा, कारण ते झेक मारून आपल्या बापाचा सन्मान करेल. पहिलं काम ते आहे आपल्याला. म्हणून मी काय म्हणलं की दुकान वगैरे देऊ नका, परिस्थितीची जाणीव निर्माण करा. ज्याला बोलता येत नाही त्याच्यावर तुमच्याकडून अन्याय होऊ नाहीये. ग्रामीण भागात चालताना पाहत असतो आपण कधी, आणि एखादा येळूचा बांबू आहे, त्या येळूच्या बांबूला कोंबड्या बांधलेल्या असतात. ईश्वराचे आभार माना की तुम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलंय, आणि पुन्हा आभार बाबासाहेब आंबेडकरांचे म्हणा की कलम 19 मध्ये तुम्हाला बोलता येते. ते बाबासाहेबांचे आभार आहेत आपल्याला. नाही तर होतंय काय, येळूचा बांबू आहे, त्या बांबूला कोंबड्या लटकलेल्या असतात. भरधाव वेगानं तो गाडीवाला पळवतो, हवा जोरात येते, त्याच्या पंखाला स्पर्श करते, पंख दचा दचा तुटतात, मात्र त्याला बोलता येत नाही. कारण वेदना तर खूप व्हायला, मात्र बोलता येत नाही. मधामध्ये मातीचा ढेकूळ येतो, दचकन ती चोच काय होते, त्या ढेकळाला लागते, त्या चोचीतून रक्त येते, मात्र प्रॉब्लेम हे त्याला बोलता येत नाही. त्याला माहिती आहे अर्धा एक तासानं आपला कार्यक्रम होणार आहे, पण प्रॉब्लेम हे त्याला बोलता येत नाही. मग मानव या नात्यानं तुम्ही जन्माला आला असाल तर पहिलं हे काम करा की ज्याला व्यक्त होता येत नाही त्याच्यावर तुमचा अन्याय होता कामा नये. तुम्हाला कोणाला मदत नाही करता आली, पण रस्त्यानं गोरगरिबाचं लेकरू चाललंय आणि गोरगरिबाचं लेकरू चालत असताना त्याचे पाय पळाले, अरे नका देऊ 10-5 रुपये, पण तुमच्या तोंडातून एक शब्द तरी आला पाहिजे की यार त्या गोरगरिबाचे पाय झाले. जोपर्यंत वेदना शिल्लक आहे, जोपर्यंत ग्रामीण भागात टोपीवाले, धोत्रावाले, फेट्यावाले लोक आहेत, तोपर्यंत वारकरी संप्रदाय कुठतरी आदर आणि संस्कृती आहे, नाही तर तुमचा कार्यक्रम डिलीट आहे भाऊ. त्यामुळे ती लोक जपली पाहिजे. आपल्या धर्माची जी काही चालीरीती, रूढी, परंपरा, संस्कृती आहे ती टिकवा. मुलींना अभिव्यक्ती स्वातंत्र्य गेले अनेक वर्षात तुमच्यावर अन्याय झालता, आज तुमचे दिवस चांगले आले, सर्व सुरळीत जगा. पण लक्षात घ्या, नोकरी नाही लागल्या तर आपल्या माईनं 10 एकर शेतात जे आतापर्यंत राब राब राबवलंय, आपल्या बापानं घर बांधलंय, इटाचं घर बांधलंय, मात्र त्या घराला मागून स्लॅब करायला, छपाई करायला आपल्या बापाकडे पैसे नाहीये.